नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीमधून जी दोन घराणी महत्त्वपूर्ण ठरत आहेत, अशापैकी फलटण येथील जे महत्त्वाचं घराणं आहे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं घराणं आहे आणि यामधून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. त्यांचं फलटणमधील जे निवासस्थान आहे सरोज विला, येथून मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करत आहे. माढा लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून सुरुवातीला महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवार जाहीर झालेला आहे. मात्र अद्यापही तब्बल 25 दिवस झाले महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला असताना महाविकास आघाडीचा उमेदवार अद्यापही जाहीर झालेला नाही. आज आपण आलो आहोत फलटण येथील श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या सरोज विला या निवासस्थानी आलो आहोत आणि येथून आपण ग्राउंड रिपोर्ट करत आहोत. संपूर्ण माढा मतदारसंघाचे लक्ष सध्या माढा लोकसभा मतदारसंघातील जी दोन दिग्गज घराणे आहेत, यामधील अकलूज येथील मोहिते पाटील घराणे आणि फलटण येथील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घराण्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचं कारण हे असंच आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता ही जागा नेमकी ज्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला मिळालेली आहे आणि यामधून जी तुतारी उमेदवारी चिन्ह आहे हे कुणाच्या हातात दिलं जाणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागलं आहे. सध्या तरी मोहिते पाटील यांच्या घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील आणि निंबाळकर नाईक निंबाळकर यांच्या घराण्यातील श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यापैकी दोघांपैकी कुणाला उमेदवारी मिळणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते आणि मतदारांचे लक्ष लागलं आहे. महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते जे शरद पवार आहेत यांच्याकडे सध्या युवा नेतृत्व धैर्यशील मोहिते पाटील, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नावाची सध्या जोरदारपणे चर्चा चालू झालेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याला आता केवळ 6 दिवस बाकी राहिले असतानाही अद्यापही या महाविकास आघाडीचा उमेदवार कधी निश्चित होणार याविषयी लोकांमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झालेली आहे. खरं पाहिलं तर फलटणच्या नाईक श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घराण्याने 1991 पासून फलटण तालुक्यामध्ये एक हाती वर्चस्व निर्माण केलेलं आहे. 1991 साली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून म्हणजेच नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्यावरती एक हाती वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळं या तालुक्यामधून आता नेमकं श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर तुतारी हातात घेणार का याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागलेलं आहे. आणि जर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी तुतारी जर हातात घेतलीच तर जे महायुतीचे उमेदवार आहेत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांची लढत आमने सामने होणार असं चित्र आता निर्माण झालेलं आहे. ज्या प्रकारे 2004 साली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि आताचे जे खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये विधानसभेची जोरदार लढत झाली होती. यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी दणदणीत विजय या ठिकाणी केला होता. त्याच पार्श्वभूमीवरती जर आता श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळाली तर निश्चितपणानं तगडा सामना या ठिकाणी तमाम माढा मतदारसंघातील लोकांना त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राला हा सामना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघातील जे फलटण विधानसभा मतदारसंघ असेल, माळशिरस विधानसभा मतदारसंघ असेल, या दोन्हीही विधानसभा मतदारसंघ आता सध्या महाविकास आघाडीच्या रडारवर आहेत. याच दृष्टिकोनातून माध्यम काही कालपासून माध्यमांवरती मोहिते पाटील कुटुंबीय तसेच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं कुटुंबीय महाविकास आघाडीमध्ये जाणार असल्याच्या बातम्या जोरदारपणे प्रसारित होत आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता आगामी किती दिवसामध्ये ही दोन्ही घराणी महाविकास आघाडीमध्ये जे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात याकडे तमाम माढावासियांचे लक्ष लागलेलं आहे. आगामी 3 दिवसामध्ये म्हणजेच 9 एप्रिलला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा वाढदिवस आहे आणि याच अनुषंगानं या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवरती राजे कुटुंबियांचा हा निर्णय अंतिम होतोय का याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेले आहे. याचबरोबर आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याला तब्बल 6 दिवस बाकी राहिले आहेत. या पार्श्वभूमीवरती आता वेगवान घडामोडी होऊ लागलेल्या आहेत. याच धर्तीवरती आता माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे उमेदवार कोण ठरणार हे अतिशय लक्ष लागून राहिलेलं आहे. याच दृष्टिकोनातून आता ही लढत अंतिम होणार असल्याचं लोकांमधून बोललं जातंय आणि याबाबत आता लोकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
खर तर माढा लोकसभा मतदारसंघ हा 2009 पासून राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार यांच्या गटाकडे होता. त्यानंतर सुरुवातीला 2009 साली या मतदारसंघातून शरद पवार यांचा दणदणीत विजय झाला होता. यानंतर 2014 सालीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचाही या ठिकाणी 25,000 मताधिक्यानं या ठिकाणी विजय झाला होता. आणि यानंतर मात्र 2019 साली ज्या राष्ट्रवादीचं या माढा मतदारसंघावर वर्चस्व होतं, याचं वर्चस्व मोडून काढीत भाजपने पहिल्यांदाच या ठिकाणी आपला झेंडा फडकवला होता. त्यामुळे आता पुन्हा एकदा 2024 साली माढा लोकसभा मतदारसंघ हा शरद पवार यांनी आपल्याकडे कसल्याही परिस्थितीत खेचून आणायचा याच दृष्टिकोनातून आता सध्या जोरदार मोर्चेबांधणी त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता शरद पवार जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत, नेमकं या माढा लोकसभा मतदारसंघामधून कुणाला उमेदवारी देणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. सध्या तरी शरद पवार यांच्या समोर युवा युवा नेतृत्व धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर डॉक्टर अनिकेत देशमुख या तीन नावांची सध्या चर्चा असून यामधून अंतिम नाव कुणाचं निश्चित होणार आणि हे आता कार्यकर्त्यांना याबाबत उत्सुकता लागून राहिलेली आहे. आगामी 2-3 दिवसात हे चित्र स्पष्ट होणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तोपर्यंत आपण वाट पाहत थांबणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव वाडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, सरोज व्हिला जो श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे निवासस्थान आहे तेथून.